श्री स्वामी समर्थ. नमस्कार कुंभ राशीच्या प्रिय जातकांनो, या क्षणाची तुम्ही अनेक वर्ष वाट पाहत होता, पण कदाचित तुम्हाला माहीत नव्हतं की तुमच्या नशिबात असा जादुई आणि आयुष्याला बदलून टाकणारा काळ दडलेला आहे. एक असा सुवर्ण काळ आता तुमच्या जीवनाच्या दारावर धडधड करत उभा आहे, जो तुमच्या प्रत्येक अडथळ्याला दूर करेल, प्रत्येक मेहनतीचं गोड फळ देईल आणि तुमचं नाव समाजात तेजानं झळकवेल. तुम्हाला जाणवतंय का हवेतील हलका कंपन, मनातील आशेची नवी ठिणगी आणि आयुष्यात घडणाऱ्या बदलाची ती गूढ चाहूल? आता कारण आता विश्व स्वतः तुम्हाला हाक देतंय, उठ, पुढे चल, तुझ्यासाठी संधीचे दरवाजे मी पूर्णपणे उघडलेत. कुंभ राशीच्या जातकांनो, हा काळ तुमच्या हातात संपत्ती आणणार आहे, थांबलेले काम पूर्ण करणार आहे, शत्रूंना शांत बसवणार आहे, तर तुमच्या चेहऱ्यावर आत्मविश्वासाचा तेज आणणार आहे. पण या सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे दैवी शक्तीची तुमच्यावर असलेली कृपा. होय मित्रांनो, तुम्हाला स्वतः जाणवेल की आकाशातून कुठेतरी एक अदृश्य हात, एक शक्ती तुम्हाला पुढे नेत आहे. मग मित्रांनो, तयार आहात ना तुम्ही तुमच्या जीवनातील सर्वात मोठं भाकीत जाणून घ्यायला? कारण पुढील काही क्षणात मी तुम्हाला सांगणार आहे त्या 8 मोठ्या गोष्टी ज्या कुंभ राशीच्या जीवनात घडणार आहेत पुढील काही दिवसात. त्या ऐकून तुम्हाला जाणवेल की या व्हिडिओचा शेवटपर्यंत पाहणं हेच खरं तुमच्या भाग्याचं कुलूप उघडणारं रहस्य असेल. खरं तर कुंभ राशीच्या लोकांसाठी आता आयुष्याचा एक विलक्षण आणि नवसर्जन करणारा सुवर्णकाळ सुरू झाला आहे. ज्या अडचणीने तुम्हाला थकवलं होतं, ज्या अडथळ्यामुळे प्रगतीचा वेग थांबला होता, ज्या संघर्षाने तुमचं पाऊल मागे खेचलं होतं, त्या सर्व गोष्टी जणू मागे सरकतील आणि तुमच्यासमोर एक नवीन उज्ज्वल वाट उघडेल. आतापर्यंत केलेल्या मेहनतीचे, सहन केलेल्या दुःखाचे आणि सोसलेल्या प्रतिकूल परिस्थितीचे आता सार्थक होणार आहे. तुमच्यासाठी ही केवळ एक सुरुवात नाही मित्रांनो, तर एक अशा काळाची चाहूल आहे ज्यात तुमचे कष्ट फळाला येतील, नशिबाची साथ तुमचे पंख अधिक बळकट करतील आणि आयुष्याचा प्रत्येक क्षण आनंदाचा, प्रत्येक वळण शुभतेचा आणि प्रत्येक प्रयत्न यशाची भेट घेऊन येत असल्याचा अनुभव तुम्हाला येईल. मित्रांनो, हा काळ इतका जादुई भासेल की जणू एखाद्या मंद प्रकाशाच्या अंधाऱ्या कोपऱ्यातील दिवा अचानक तेजस्वी उजेडाने झळकावा आणि सगळे धुकं नाहीसं करून टाकावं अशी सहानुभूती तुमच्या मनाला होईल. जिथे कालपर्यंत निराशा होती तिथे आता आशेची पल्लवी फुटेल, नवी पल्लवी फुटेल. जिथे कालपर्यंत अपयशाचा भार होता तिथे आता यशाचे पंख उगवतील. तुमच्या मनात एक नवी उमेद, नवा आत्मविश्वास आणि एक नवी दिशा जागी होईल.
पुढील दिवसात तुम्हाला जाणवेल की घटनांचा प्रवाह तुमच्या बाजूने वाहू लागला आहे. जे अडथळे अजून काल अवघड पर्वतासारखे वाटत होते ते आता सहज तुम्हाला पार करता येतील. तुमच्या जीवनात घडणाऱ्या घटना तुम्हाला सतत आठवण करून देतील की हा काळ आता बदलणार आहे. तुमच्या बोलण्यात, वागण्यात आणि निर्णयात एक अनोखी ताकद दिसू लागेल. समाजात मान सन्मान वाढेल. लोक तुम्हाला वेगळ्या दृष्टीने पाहतील आणि तुमच्या व्यक्तिमत्वातील तेज प्रत्येकाच्या मनावर अधिराज्य गाजवेल. कुंभ राशीच्या जातकांनो, हा सुवर्ण काळ म्हणजे एक अनुकूल काळ नाही तर तुमच्या जीवनाला आकार देणारा टप्पा आहे. ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य भासत होत्या त्या शक्य होतील. ज्या स्वप्नांना तुम्ही मनात जपले होते त्या स्वप्नांना प्रत्यक्षात पंख फुटतील. तुम्हाला वाटेल की जणू एखाद्या अदृश्य शक्तीने तुमच्या पाठीवर हात ठेवलाय आणि तुम्हाला पुढे चालण्यासाठी प्रेरणा दिली. संकटे, काळजी आणि निराशा कितीही असल्या तरी त्याचा प्रभाव तुमच्यावर राहणार नाही, कारण हा काळ तुमचं आयुष्य नव्या उंचीवर पोहोचवण्यासाठी आला आहे. मित्रांनो, मंडळी, तुमच्या आयुष्यात सुवर्ण काळाची सुरुवात होण्यासाठी तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. कुंभ राशीच्या जातकांनो, या व्हिडिओला लाईक केल्याच्या नंतर त्यासोबतच मित्रांनो, पूर्ण भक्तिभावानं आणि श्रद्धेने कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी कृपा राहू दे असे लिहा. जो अशी कमेंट पूर्ण भक्तिभावानं आणि श्रद्धेने करेल त्याच्या आयुष्यात 24 तासाच्या आत एक आनंदाची अशी बातमी येईल की त्यांनी अजूनपर्यंत 7 जन्मात सुद्धा कधीही ऐकली नसेल. तर कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आता जीवनात एक दुसरा अनोखा अध्याय म्हणजे प्रचंड असा आर्थिक लाभ आणि समृद्धीचा काळ सुरू होणार आहे. इतके दिवस ज्या हातात केवळ मेहनतीचे साधने होती पण त्यातून धनफळाचे समाधान तुम्हाला मिळत नव्हते, त्याच हातात आता समृद्धीचे वरदान येईल. तुमच्या कष्टांना आणि प्रामाणिक प्रयत्नांना खरे योग्य ओळख मिळेल आणि ज्या स्वप्नाची पाने तुम्ही फक्त मनात उगवीत होता ती आता सत्यात फुलू लागतील. तुम्हाला जाणवेल की ज्या ठिकाणी तुम्ही न थांबता घाम गाळला होता, तिथे तुम्ही संयम ठेवून प्रामाणिकपणा जपला होता, तिथे घटनांचा आणि परिस्थितीचा प्रभाव अचानक तुमच्या बाजूने बदलायला लागेल. आता तुमच्यावरती माता लक्ष्मीची कृपा होणार आहे, कारण कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही खूप साफ मनाचे व्यक्ती आहात. तुमच्या मनात कपट अजिबात नाही. तुमचे कर्म चांगले असतात. त्यामुळे येणाऱ्या 10 दिवसात तुमच्या आयुष्यात चमत्कारिक घटना घडणार आहेत. हा काळ इतका खास असेल की जणू दुष्काळी जमिनीवर अचानक यशाचा मुसळधार पाऊस सुरू होईल. कोरड्या मातीत हिरवेगार नवे अंकुर फुलतील. असा बदल तुमच्या जीवनात होणार आहे. अचानक हातात येणाऱ्या रकमा, नवे उत्पन्नाचे स्रोत, अनपेक्षित त्या संधी ज्यामुळे धनलाभ होईल, अशा घटनाचा अनुभव तुम्हाला सतत मिळत राहील. हे व्यवहार अधांतरित होते जे गती घेतील, जे कामे अडकली होते ते मार्गी लागतील आणि त्यातून तुमचे उत्पन्न सुद्धा वाढीस लागेल. तुमची बचत पूर्वीपेक्षा जास्त दृढ होईल. मित्रांनो, आणि तुम्हाला भविष्यासाठी मोठे विचार व योजना करण्याची संधी मिळेल. या शुभ काळात एखादं जुनं स्वप्न जे पैशाअभावी पूर्ण व्हायला जमलं नाही ते आता सहज पूर्ण होताना तुम्ही पाहाल. मित्रांनो, तुमच्या आयुष्यातील आर्थिक धैर्य इतकं मजबूत होईल की तुम्हाला केवळ दैनंदिन गरजा भागवाव्या लागणार नाही, तर भविष्यातील आव्हानांना सुद्धा समर्थपणे समोर जाणे शक्य होईल. पूर्वी ज्या गोष्टी दूरच्या स्वप्नासारख्या तुम्हाला भासत होत्या त्या हळूहळू तुमच्या हातात येऊन वास्तव्यात बदलतील. तुमचा आत्मविश्वास या काळात इतका दृढ होईल की तुम्हाला प्रत्येक नवीन योजना सुरू करताना भीती वाटणार नाही. उलट तुमच्या मनात एक खात्री असेल की जोपर्यंत तुम्ही प्रामाणिक आहात आणि कठोर परिश्रम करता तोपर्यंत नशीब तुमच्या पाठीशी उभं राहत आहे. तुमच्या आर्थिक वृद्धीमुळे समाजातही तुम्हाला मान मिळायला लागेल. लोक तुमच्या प्रगतीकडे आश्चर्याने बघतील. कुंभ राशीच्या जातकांनो, लक्षात घ्या, हा काळ म्हणजे तुमच्या आयुष्यातील एका सोन्याच्या पानासारखा आहे. येणारे 10 दिवस ज्यात संपन्नता, समाधान आणि धैर्याची अक्षरे कोरली जातील. तुमच्या चेहऱ्यावर समाधानाचं तेज झळकू लागेल आणि तुम्ही स्वतःवर व तुमच्या नशिबावर अधिक विश्वास ठेवू लागाल. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला वाटेल की आता गरिबी, अभाव आणि अडचणी या केवळ भूतकाळाच्या आठवणी राहिल्या. पुढचा प्रवास हा समृद्धीचा आणि धैर्याचा असणार आहे मित्रांनो, ज्यात प्रत्येक दिवस तुम्हाला अधिकाधिक पूर्णतेकडे घेऊन जाईल. आता जी पुढची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय ती तुमच्या आयुष्याला खरंच हादरा देणारी आहे. त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. मंडळी, या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि माता लक्ष्मीची अशीच तुमच्यावरती कृपा राहावी असं वाटत असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावानं जय माता लक्ष्मी, जय काली माता, जय महाकाली असे लिहा. जो अशी कमेंट भक्तिभावानं श्रद्धेनं करेल त्याच्या आयुष्यात, त्या भक्ताच्या आयुष्यात 24 तासाच्या आत एक अशी घटना घडेल की तो आनंदाने नाचायला लागेल, पूर्ण कुटुंब आनंदाने नाचायला लागेल. कुंभ राशीच्या प्रिय जातकांनो, आता तुमच्या जीवनात एक असा काळ सुरू होणार आहे की ज्या गोष्टी अनेक काळापासून अधांतरी राहत होत्या, काही कामे जी अपूर्ण राहून तुमच्या मनात कायम खंत निर्माण करत होती ते हळूहळू मार्गी लागायला लागतील. येणारे 10 दिवस तुमच्यासाठी खूप नशीबवान आहेत मित्रांनो. या 10 दिवसानंतर अडकलेली कामे हा शब्द तुमच्या जीवनातील एक मोठा अनुभव राहिला होता. केव्हा तरी जे कर्ज फेडायचे होते, केव्हा तरी तो व्यवहार पूर्ण करायचा होता किंवा एखाद्या महत्त्वाची योजना रुळावर आणायची होती किंवा आयुष्यात नवीन पाऊल टाकायचं होतं. मंडळी, यापैकी काही ना काही गोष्टी तुमच्या मनाला सतत त्रास देत होत्या, पण आता तो काळ संपला आहे. जणू एखादे बंद दार उघडल्यावर अचानक स्वच्छ प्रकाश आत शिरतो, तसे तुमच्या जीवनात समाधान आणि यशाची किरणे झळकू लागतील. ज्या प्रयत्नांनी आतापर्यंत तुम्हाला कधी अंतरावर ठेवलं होतं त्या प्रयत्नांना आता योग्य परिणाम मिळू लागतील. तुमच्या धीराला, संयमाला हवी ती साथ मिळेल. जे व्यवहार कागदपत्रीत अडकून बसले होते ते पूर्णत्वाला जातील. मंडळी, जे निर्णय रोज पुढे ढकलले जात होते ते आता अंमलात येतील आणि तुम्ही स्वतःला एक बदललेली दिशा देताना पाहाल. मित्रांनो, व्यवसाय करणाऱ्यासाठी हा काळ विशेष फलदायी ठरणार आहे मित्रांनो. या शक्यता ज्या अचानक यायला लागल्यासारख्या वाटल्या होत्या त्या आता नव्याने उगम पावतील. नवे करार, नवे व्यवहार आणि अनपेक्षित अशा संधी तुमच्याकडे येतील. नोकरी करणाऱ्यासाठी हाही काळ आनंदाचा ठरेल, कारण पदोन्नतीचे संकेत आहेत. पगारवाढीच्या संधी किंवा प्रतिष्ठा वाढवणारी जबाबदारी कार्यस्थळावर तुमच्याकडे येईल मित्रांनो. जणू तुमची मेहनत तुमच्या स्वतःची ओळख सांगू लागेल आणि तुम्ही समाजात नव्या आत्मविश्वासाने डौलाने चालाल. कुंभ राशीच्या जातकांनो, जर तुम्हाला वाटत होतं की इथपर्यंत गोष्टी जबरदस्त होत्या, तर पुढे येणाऱ्या भविष्यवाणी ऐकताच तुम्ही थक्क व्हाल, कारण अडथळ्याची ही बेडी तुटल्यावरती तुमचे मनही हलके होईल. अनेक दिवस ताण, चिंता, असमाधान ज्या गोष्टींनी जोडले होते ते आता जणू पंख फडफडत तुमच्यापासून दूर निघून जातील. मन शांतीचा आणि प्रगतीचा हा संगम तुमच्या व्यक्तिमत्वाला अजून स्पष्ट तेज देणार आहे मित्रांनो. कारण आता तर खरी गंमत सुरू होणार आहे. तुमच्यासाठी सगळ्यात मोठा खुलासा आता मी उघड करणार आहे. तयार आहात का? कुंभ राशीच्या जातकांनो, आता तुमच्या आयुष्यात, जीवनात असा टप्पा सुरू होणार आहे की ज्यात समाजात तुमचा मान सन्मान, ओळख आणि प्रतिष्ठा पूर्वीपेक्षा अनेक पट्टीने वाढू लागेल. आतापर्यंत तुम्ही ज्या प्रयत्नांनी स्वतःचे स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता, ज्या कार्यात तुम्ही मनापासून परिश्रम घेतले होते, त्याचे फळ आता फक्त आर्थिक प्रगतीतच नाही तर समाजात आदर व मानाच्या रूपाने मिळू लागेल. तुमचे शब्द, तुमचा निर्णय, तुमचं वर्तन या सगळ्यांना एक विशेष मूल्य मिळेल. लोक तुमच्याकडे केवळ यशस्वी व्यक्ती म्हणून बघणार नाही तर एक आदर्श व्यक्ती म्हणून बघतील. तुमच्या जीवनात घडणारी ही प्रतिष्ठेची वाढ केवळ बाहेरच्या जगाला दिसणारी नसेल तर तुमच्या मनालाही एक वेगळं समाधान आणि आत्मविश्वास देणारी असेल. मित्रांनो, येणारे 10 दिवस मान सन्मान ही फक्त वस्तू पैशापेक्षाही उंच उंच ठरेल तुमच्यासाठी. ज्या क्षणी तुम्हाला जाणवेल की लोक तुमच्या स्वभावासाठी, प्रामाणिकपणेसाठी, तडजोड न करणाऱ्या भूमिकेसाठी आणि अथक परिश्रमासाठी तुम्हाला सलाम करतील, त्या क्षणी आतापर्यंतच्या सर्व संघर्षाची किंमत तुम्हाला पूर्ण झाल्यासारखं वाटायला लागेल मित्रांनो. त्यामुळे तुमचं समाजात जे नाव आहे ते आधारानं सुद्धा घेतलं जाईल. कुटुंबामध्ये तुमची प्रतिष्ठा अधिक वाढ होईल व नातेवाईक तुम्हाला मार्गदर्शनासाठी विचारतील, मित्रपरिवार तुमच्या मताला प्राधान्य देईल आणि कार्यस्थळी तुमचा प्रभाव मान्यसुद्धा करेल. हा प्रभाव केवळ जबरदस्तीचा नसेल तर तुमच्या स्वभाव, प्रामाणिक आचरण आणि कठोर मेहनतीचा परिणाम असणार आहे. तुमचा आत्मविश्वासात एक नवी उंची येईल मित्रांनो. आतापर्यंत जे ठिकाणी तुम्ही संकोचाने मागे सरायचे त्या ठिकाणी आता निर्धाराने पुढे पाऊल टाकाल. लोकांचा विश्वास, त्यांचा पाठिंबा आणि तुमच्या कामाचं कौतुक या गोष्टी तुम्हाला सतत पुढे जाण्याची प्रेरणा देणारे आहेत. समाजात तुमची एक वेगळी ओळख बनवणारे आहेत, जिथे तुमच्या नावाची आदर, विश्वास आणि तेज या सगळ्या संकल्पना घट्ट जोडल्या जातील.
कुंभ राशीच्या जातकांनो, आता मी जे काही सांगतोय ते कान देऊ नका. आता तुमच्यासमोर असे रहस्य उलगडणार आहे, ते ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. कुंभ राशीच्या जातकांनो, कारण आता तुमच्या जीवनात एक असा काळ उगवणार आहे की ज्या शत्रूंनी, प्रतिस्पर्ध्यांनी आणि तुमच्या विरुद्ध रचलेल्या षडयंत्रांनी तुम्हाला बराच काळ अस्वस्थ केले होते, त्याचा प्रत्येक प्रयत्न निष्फळ ठरेल. इतकी वर्ष कदाचित काही लोक सतत मागून बोलून अडथळे निर्माण करून व तुमच्या प्रगतीचा मार्ग रोखण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा तुम्हाला वाटत होतं की प्रत्येक पावलावर विरोध निर्माण होतोय, हा माझ्या यशाच्या प्रवासात सावल्या पडत आहेत. पण आता परिस्थिती उलटी होणार आहे मित्रांनो. ज्या लोकांनी तुमच्यावर टीकेचे बाण सोडले, त्याच्याच हातात आता हा बाण राहणार नाही. तुम्ही चालत राहाल आणि प्रत्येक प्रयत्न तुमचे प्रयत्न त्यांचे हवेत विरघळतील. कारण मित्रांनो, तुमच्या आयुष्यात असा मोठा चमत्कार घडणार आहे. तुमचे स्वामी, तुमच्या राशीचे स्वामीग्रह शनिदेव महाराज तुमच्यावरती मेहरबान होणार आहेत. कारण येणाऱ्या 10 दिवसानंतर तुमच्या आयुष्यात एक अशी तुम्ही ताकद अनुभवाल की तुमचे शत्रूसुद्धा तुमचे तळवे चाटायला तयार होतील. ही वेळ तुम्हाला खऱ्या ताकदीची जाणीव करून देईल मित्रांनो. अनेकदा आपले विरोधकच आपल्याला सिद्ध करायला भाग पाडतात आणि आता तुमच्या शत्रूच्या विरोधामुळेच तुम्ही स्वतःला एक सामान्य आत्मविश्वास शोधाल स्वतःमध्ये, ज्यामुळे तुम्हाला कोणाच्याही भीतीत जगावे लागणार नाही. त्यांची प्रत्येक योजना, प्रत्येक डाव, प्रत्येक प्रयत्न जेवढे ते तुमच्या विरुद्ध करतील तेवढंच जग तुमच्या बाजूने उभे राहिलेलं तुम्हाला जाणवेल. जणू अदृश्य शक्ती शत्रूचे बाण तुमच्यापर्यंत येण्याआधीच स्तब्ध करून टाकेल आणि तुमचा मार्ग पुन्हा मोकळा व्हायला लागेल. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यातील हा टप्पा तुम्हाला खूप मोठं बळ देणारा ठरणार आहे. कारण यातून तुम्हाला दोन गोष्टी नक्की समजतील. एक म्हणजे तुमचे विरोधक कितीही प्रयत्न केले तरी तुमच्या यशाचा वेग थांबू शकणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर खरं सामर्थ्य तुमच्या शारीरिक लढ्यात नसून मानसिक धैर्यात आहे. जितके तुम्ही शांतपणे संयमाने स्वतःचा मार्ग धराल तितकेच ते स्वतःच्या त्यांच्या अपयशाच्या ओझ्याखाली कोसळतील. मित्रांनो, या काळात लोक तुमच्यातील सर्व वर्चस्व स्वीकारतील. तुमचं काम, तुमचं व्यक्तिमत्व आणि तुमच्या कृतीचं तेज असं झळकू लागेल की जे कुणी तुमच्याविरुद्ध उभे राहतील त्यांना स्वतःच मागं सरावं लागेल. तुमच्या शत्रूवर मिळवलेला हा विजय केवळ बाह्य स्वरूपाचा नसेल तर तो तुमच्या अंतःकरणात एक वेगळं समाधान देणारा असणार आहे. कारण आयुष्यातील खरी जिंक ही त्या वेळेस मानली जाते जेव्हा तुमच्या भोवती नकारात्मकतेवर तुम्ही विजय मिळवता आणि स्वतःसाठी एक वेगळं दिशा निर्माण करता. आता तुम्हाला दिसेल की परिस्थिती किती अवघड असे ना, तुम्हाला रोखायला कोणीही ताकद पुरणार नाही. तुमचं तेज, तुमची कामगिरी, तुमचं मेहनत, तुमची दैवी शक्ती, तुमच्यावरती असलेला दैवी शक्तीचा हात, या सगळ्यामुळे प्रत्येक संकट आपोआप तुमच्या मार्गाचा पुढचा मार्ग तुम्हाला स्वच्छ करून देईल आणि शेवटी तुम्ही निश्चयाने छाती ताट करून म्हणाल, मला हरवणं कुणासाठी शक्य नव्हतं.
मित्रांनो, आतापर्यंत जे काही ऐकलं ते छान होतं, पण सगळ्यात मोठा धक्का तर आता तुम्हाला शेवटी मिळणार आहे. कुंभ राशीच्या जातकांना आता तो क्षण जवळ आलाय ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होतात. तुमच्या प्रामाणिक मेहनतीचं खरं फळ तुम्हाला हातात येऊ लागेल. जितके दिवस तुम्ही जणू अखंड परिश्रमाचं बीज पेरत होतात, पाणी घालत होतात आणि त्या झाडं अजूनही उगवत नव्हतं त्याचं, तर या काळात अनेकदा मनात खिन्नताही येत असेल. इतकं कष्ट करून योग्य फळ मिळत नव्हतं असा विचार तुम्हाला त्रास देत असेल. पण आता या सर्व प्रश्नांना सुंदर उत्तर तुमच्या जीवनात प्रत्यक्ष परिणामाच्या रूपाने मिळणार आहे. मित्रांनो, तुमच्या डोळ्यासमोर केलेल्या प्रयत्नाची बीजे हिरवी होताना दिसतील आणि त्या मेहनतीचा, संयमाचा, प्रामाणिकपणेचा गोड गंध तुम्हाला चोहीकडे जाणवायला लागेल. कुंभ राशीच्या जातकांनो, हा काळ तुम्हाला सिद्ध करून दाखवेल की कोणताही परिश्रम कधीच वाया जात नाही, फक्त योग्य वेळेची वाट पाहावी लागते. ज्या गोष्टीची तुम्ही मनापासून काळजी घेतली, ज्याच्यासाठी झोप, आराम, करमणूक याचेही त्याग केले, त्या आता हळूहळू फळे देऊ लागतील. कार्यक्षेत्रात तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. वरिष्ठ सहकारी तुमच्या प्रामाणिकपणेचा सन्मान करतील आणि त्यातूनच तुम्हाला योग्य त्या प्रगतीच्या संधी मिळतील. व्यवसाय, तुमच्या कल्पना, तुमची दूरदृष्टी या सर्व गोष्टी तुम्हाला प्रभावित करणाऱ्या आहेत. मित्रांनो, ग्राहकांचा विश्वास तुमच्यासाठी वळेल आणि तुमच्या धीरगंभीर प्रयत्नामुळे मिळालेलं यश तुम्हाला समाजात वेगळं स्थान निर्माण करेल. मित्रांनो, या काळात तुम्हाला जाणेल की जे दिवस रिकाम्या हाताने घालवले होते ते आता इतिहासाचा भाग बनेल. आता तुमच्या श्रमाचं ओझं तुम्हाला घामाने नव्हे तर सौंदर्यपूर्ण यशाने मिळेल. या यशाचा काळ तुमच्या मनात ओझं उतरवेल आणि तुमच्यातील आत्मविश्वास पुन्हा दुप्पट वाढेल. तुमचे शत्रू थक्क होतील, तुमचं शुभचिंतक आनंदी होतील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही स्वतःला मनातून अभिमानाने मान द्याल. आणि या प्रवासाचा सर्वात मोठा सार म्हणजे तुम्हाला कळेल की मेहनत कधीही वाया जात नाही. मित्रांनो, विश्व प्रत्येक थेंबाचं मोल ओळखतं. योग्य वेळ येताच ते तुम्हाला परत करतं, तेही अनेक पटीने वाढवून. त्यामुळे आता तुमच्यासाठी अपेक्षाचं, स्वप्नाचं, समाधानाचं खऱ्या अर्थानं यश महोत्सव सुरू होणार आहे. तुम्ही निर्धारतेने सांगू शकाल की होय, माझ्या कष्टाचं मला आता खरं फळ मिळालं आहे आणि हेच माझं मोठं यश आहे. मित्रांनो, तुम्हाला जे यश मिळणार आहे, तुम्हाला जे सुख मिळणार आहे, त्याला कोणाची नजर लागू नये आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात भरभरून प्रगती करावी यासाठी तुम्हाला एक मी उपाय सांगतोय, तो आवर्जून करा. एक अत्यंत आणि प्राचीन उपाय आहे मित्रांनो, महादेवाचा नजर उतरवण्याचा उपाय किंवा रक्षा साधना करणे. हा उपाय पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने केल्यास तुमच्या आयुष्यातील नकारात्मक शक्ती, निंदकाची नजर किंवा वाईट विचार आणि अडथळे दूर होतील आणि तुमचा जीवनक्रम निरंतर आणि प्रगतीच्या मार्गावर जाईल. महादेवाची नजर उतरवण्याचा करार उपाय जसं की मित्रांनो, सर्वप्रथम एक छोटे शिवलिंग किंवा शिवाचे चित्र किंवा रुद्राक्षाची माळ प्राप्त करायची.
घ्यायची आहे. त्यानंतर रोज सकाळी व संध्याकाळी महादेवाच्या पुरातन मंत्राचा जो मंत्र आहे ओम नमः शिवाय, हा मंत्र तुम्ही श्वास सोडताना मनात किंवा आवाजाने ठराविक संख्येने, जसे की प्रारंभिक म्हणजे 108 वेळा जप करा. कारभार आणि पावन संस्कार जसं की 11 किंवा 41 वेळा हा मंत्र जपून शिवलिंगावर बेलपत्र, भांग आणि तुम्हाला शक्य असल्यास धूप व दीप अर्पण करा. प्रत्येक दिवस हा या प्रकारे साधना हळूहळू तुमच्या घरात आणि मनात सकारात्मक ऊर्जेचा प्रवास घडवेल. दररोज साधनेपूर्वी आणि नंतर मनपूर्वक महादेव माझे रक्षण कर, माझ्या आयुष्यात येणाऱ्या सहकार्यांना आणि यशाला कोणतीही नकारात्मकता लागू देऊ नको अशी प्रार्थना करा. या उपायामुळे काय होईल मित्रांनो, तुमच्यावर कोणी किती नकारात्मक नजर, वाईट नजर ठेवली तरी तुमचं काही बिघडणार नाही. व्यवसाय, शिक्षण, नोकरी, कुटुंब, आरोग्य या सर्व क्षेत्रात निरंतर वाढ, सुधारणा होईल. अंतर्गत मनशांती लाभेल. त्यामुळे तुम्ही प्रत्येक निर्णय आत्मविश्वासाने घेऊ शकाल. मानसिक त्रास, चिंता, भय कमी होऊन मन प्रसन्न व स्थिर होईल. जे शत्रू किंवा निंदक तुमच्यावरती वाईट विचार करत होते त्यांचा प्रभाव कमी होईल. कुंभ राशीच्या जातकांनो, महादेवांची कृपा तुमच्यावरती सदैव राहण्यासाठी तुम्ही कमेंटमध्ये ओम नमः शिवाय, हे शंभू महादेव कृपा राहू दे असे लिहा. जो भक्त पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं अशी कमेंट करेल त्याला महादेवांचा आशीर्वाद सदैव राहील. आणि मंडळी, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. लाईक आणि कमेंट करून आपल्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.